मंडळी, राज्याच्या राजकीय वर्तुळातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन साळवी हे पक्ष सोडणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत होती. यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजन साळवी यांनी ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. तेरा फेब्रुवारीला दुपारी तीन वाजता त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. गेल्या काही दिवसांपासून राज्यात शिंदे गटातून मिशन टायगरची जोरदार चर्चा सुरू होती. याच मिशन टायगरच्या अंतर्गत ठाकरे गटाचे राजन साळवी यांनी शिंदे गटात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते नाराज असून इतर पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. आता शिवसेना ठाकरे गटातील नेते राजन साळवी हे देखील मागील अनेक दिवसांपासून नाराजच होते. राजन साळवी यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करणार का अशा चर्चा रंगल्या होत्या, परंतु या सगळ्या चर्चांना अखेर पूर्णविराम लागला. मात्र राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाला शिंदे गटातील नेत्यांचा काही प्रमाणात अंतर्गत विरोध होता. हा सगळा विरोध झुगारून एकनाथ शिंदे यांनी राजन साळवी यांना पक्षात घेतलं. त्यामुळं येत्या काळात राजन साळवी यांना सोबत घेऊन एकनाथ शिंदे कुठला पक्षीय हेतू साध्य करू पाहत आहेत? राजन साळवी हे शिंदेंसाठी महत्त्वाचे का, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जुना आणि निष्ठावंत शिवसैनिक अशी राजन साळवी यांची ओळख. साधारणपणे एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान राजन साळवी रत्नागिरीमधून नगरसेवक झाले. त्यानंतर नगराध्यक्षपदाची जबाबदारी देखील त्यांनी पार पाडली. याच दरम्यान राजन साळवी यांच्या खांद्यावर जिल्हाप्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ तालुक्यांचे ते जिल्हाप्रमुख होते. सन दोन हजारमध्ये शिवसेनेच्या सभासद नोंदणीमध्ये राज्यात सर्वाधिक सभासद नोंदणी केली म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचा सत्कार केला होता. दरम्यान दोन हजार सहामध्ये झालेल्या राजापूर विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीमध्ये राजन साळवी यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण त्यानंतर दोन हजार नऊ पासून राजन साळवी तीन वेळा आमदार झाले. परंतु दोन हजार चोवीस मध्ये राजापूर लांजा मतदारसंघातून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या हातून साळवी यांचा पराभव झाला. आता राजन साळवी यांचा पक्षप्रवेश झाला असला तरी तो वादाच्या भोवऱ्यात आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे कोकणात सामंत बंधू आणि राजन साळवी यांच्यातील कटुता विधानसभेच्या वेळी दिसून आली. किंबहुना साळवींच्या पक्षप्रवेशापूर्वी सामंत बंधू हे या पक्षप्रवेशाच्या विरोधात असल्याची सुद्धा चर्चा होती. मात्र साळवींच्या पक्षप्रवेशावेळी खुद्द उदय सामंत आणि किरण सामंत हे दोघेही बंधू त्यांच्यासोबत शिंदेंच्या भेटीसाठी गेले. शिवाय राजापूर मतदारसंघाच्या विकासात साळवी यांना सोबत घेण्याचं आणि पक्ष संघटनेच्या कामकाजात त्यांना योग्य सन्मान देण्याचं आश्वासन सामंत बंधूंनी शिंदे यांना दिलं. मात्र राजन साळवी यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशावरून उबाठा पक्षानं खोचक टीका केली. कोकणात सामंत बंधूंना शह देण्यासाठी, सामंत बंधूंना आव्हान देण्यासाठी राजन साळवींनाच उभं केलं.
एकनाथ शिंदेंची ही खेळी असल्याचा हल्लाबोल उबाठा पक्षातील नेत्यांनी केला आहे. कोकणात विधानसभा निवडणुकीत उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी राजन साळवींचा पराभव केला. तसंच विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. यामुळे झालं काय की कोकणात उदय सामंत आणि किरण सामंत हे शिवसेनेत वरचढ होते, म्हणूनच त्यांना शह देण्यासाठी राजन साळवी उभं केल्याचं बोललं जात आहे. मात्र हे सगळे आरोप होत आहेत ते ठाकरे गटाकडूनच, परंतु कुठेही साळवी यांचा पक्षप्रवेश भाजपच्या कोकणातील वाढत्या ताकदीला चॅलेंज देणारा ठरू शकतो. तो कसा? तर आपण बघत आलो आहोत की कोकण हे पूर्वीपासून बाळासाहेबांच्या विचारांशी प्रेरित असणारा भाग आहे. त्यामुळे कोकण आणि शिवसेना हे समीकरण आहे. भाजपचे दिग्गज नेते नारायण राणे हे सुद्धा आधी शिवसेनेचा भाग होते. मात्र जेव्हापासून त्यांनी कमळ हाती घेतलं तेव्हापासून कोकणात भाजपनं सुद्धा आपली वेगळी प्रतिष्ठा निर्माण केली. मात्र शिवसेनेचे दोन गट झाल्यापासून ही ताकद विभागली गेली आणि याचा फायदा दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याच पक्षाला झाला नाही, तर थेट भाजपला झाला. दिवसेंदिवस कोकणात भाजपची ताकद वाढत चालली आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे ती लक्षात घेतली तर कोकणात बराच भाग हा उद्धव ठाकरेंसोबत आहे. त्यामुळे शिंदेंना इथं आपले पत राखून ठेवणं तितकंच गरजेचं आहे. यासाठी आता कोकणात उदय सामंत, किरण सामंत आणि त्यांच्या जोडीला एकनाथ शिंदे यांची राजन साळवींना दिला आहे. या त्रिमूर्तीमुळे कोकणातील शिंदे गटाची ताकद नक्कीच वाढणार यात काही शंका नाही, कारण साळवींचे जुने जाणते कार्यकर्ते त्यांच्या सोबत आले आहेत. त्यामुळे ही ताकद आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बदलण्यात शिंदे गटाला मदत होऊ शकते. आता हा झाला मुद्दा संघटनात्मक बांधणीचा. मात्र अजून एक मुद्दा ज्यामुळे साळवींचा पक्षप्रवेश चर्चेत आहे. आमदार राजन साळवी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईची टांगती तलवार आहे. त्यांची आतापर्यंत सातव्यांदा चौकशी करण्यात आली. राजन साळवी यांच्यासह त्यांचे बंधू दीपक साळवी यांनाही या चौकशीसाठी एसीबीने नोटीस बजावली होती. राजन साळवी यांच्यासोबत इतर घरातील लोकांची देखील चौकशी केली आहे. त्यामुळं कारवाईचा ससेमिरा थांबवण्यासाठी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिल्याचं बोललं जात आहे. साळवी यांची पत्नी अनुजा, मुलगा शुभम यांची नमूद मालमत्ता ही बेहिशोबी बाळगल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला आहे. अठरा जानेवारी रोजी रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केला गेला होता. त्यानंतर तेरा तारखेला साळवींनी शिंदे गटात प्रवेश केला आणि चौदा तारखेला पत्नी अनुजा आणि मुलगा शुभम साळवी यांना मोठा दिलासा मिळाला. तेरा फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी साळवी कुटुंबियांविरुद्ध एकवीस फेब्रुवारीपर्यंत कुठलीही कठोर कारवाई करणार नाही अशी तोंडी हमी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने न्यायालयात दिली आहे. एसीबीच्या या भूमिकेनं एक प्रकारे साळवी यांना दिलासा मिळाला आहे. किंबहुना साळवींचा पक्षप्रवेश आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळालेला दिलासा या सगळ्या गोष्टी कनेक्टेड असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. म्हणूनच शिंदेंनी सुद्धा भाजपसारखीच ऑपरेशन टायगरसाठी ईडीचीच निवड केली का असा प्रश्न निर्माण होतो. एकंदरीतच या सगळ्या मुद्द्यांमुळे राजन साळवी यांचा पक्षप्रवेश चर्चेचा विषय ठरला आहे. एकनाथ शिंदेंची मूळ शिवसेनेतून दोन हजार बावीसमध्ये बंड करत भाजपसोबत सरकार स्थापन केलं.
तेव्हापासून अनेक खासदार, आमदार, नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात उबाठाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश करत आहेत. तेव्हापासून उबाठाला लागलेली गळती आजपर्यंत थांबण्याचं काही नाव घेत नाही. विधानसभेतील दारुण पराभवानंतर ठाकरे गटातील अनेक कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला रामराम करून भाजप किंवा शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यामुळं ठाकरे गटाचं पुढील भवितव्य काय? कोकणात वर्चस्व असलेला ठाकरे गट आता राजन साळवींच्या सोडचिठ्ठीनं ओसाड पडणार का? हे सगळं येत्या काळात बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.